ABP Majha, Nagpur.
Wainganga नदीला आलेल्या पुराचा फटका ब्रह्मपुरी तालुक्यातील आठ गावांना बसला. बचाव पथकासह जिल्हा प्रशासन सज्ज झाले. गोसेखुर्द धरणातून वैनगंगा नदीत विसर्ग सुरू आहे. याचा फटका नदीकिनारी असलेली लाडज, पिंपळगाव भोसले, भालेश्वर, चिखलगाव, अरहेर, नवरगाव आणि बेलगाव या गावांना बसला. चौदा कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून गरज पडल्यास आणखीही लोकांना रेस्क्यू केलं जाऊ शकतं. या सगळ्याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींना, आपण पाहूया.
गोसेखुर्द धरणाचे जे दरवाजे उघडले आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात वैनगंगा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग होतोय आणि साहजिकच या पाण्याचा फटका जो आहे तो चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी तालुक्याला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. कारण वैनगंगा नदी जी आहे ती अगदी ब्रह्मपुरी तालुक्याच्या लगत असलेली आहे नदी आणि यामुळे मोठा विसर्ग जो आहे तो पाण्याचा होतोय आणि हेच वैनगंगेचं पाणी जे आहे ते नदी शेजारच्या अनेक गावांमध्ये शिरलं आहे. नदीमध्ये छोटे नदी नाले जे आहे ते आतमध्ये पाणी घेण्याची क्षमता संपलेली आहे आणि गेल्या दोन दिवसात आपण जर ब्रह्मपुरी तालुक्यात पाहिलं तर तीनशे बारा मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे आणि वरून पडणारा मुसळधार पाऊस आणि वैनगंगा नदीत असलेलं मोठं पाणी यामुळे स्थिती जी आहे ती बिकट होत चाललेली आहे.
आता पंधरा हजार क्युमेकपेक्षा जास्त प्रवाह सुरू आहे, विसर्ग सुरू आहे वैनगंगामध्ये. आणि जे पिंपळगाव आहे, आरेर नवरगाव आहे, चिखलगाव आहे, बेलगाव आहे, सहा ते सात गावं पुरामुळे बाधित झालेली आहेत. आणि लाडज जे गाव आहे ते पूर्ण इन सर्कल झालेलं आहे, म्हणजे त्याचं बेट तयार झालेलं आहे. साडेतीनशे चारशे घरं आहेत तिथं. तर आता आपण तिथं जाऊन तिथली परिस्थिती बघत आहे, त्या लोकांना रेस्क्यू करण्याची आवश्यकता आहे का. सद्यस्थितीत आपण त्यांच्या संपर्कात आहे, आता रेस्क्यू करण्याची त्यांना आवश्यकता नाही. पण पिंपळगावचे नदीकाठचे पंधरा एक कुटुंबांना आपण शाळेमध्ये स्थलांतरित केलेलं आहे, त्यांची सगळी व्यवस्था केलेली आहे.
महसूल प्रशासन आहे ते स्थितीवर लक्ष ठेवून आहे, कारण आता जर गोसेखुर्दचा हा विसर्ग असाच वाढत राहिला तर एक मोठं संकट जे आहे ते चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी, नागभीड या भागाला होऊ शकतं. सारंग पांडे, ABP Majha, ब्रह्मपुरी, चंद्रपूर.
मध्यरात्री कोसळलेल्या मुसळधार पावसानं भंडारा जिल्हा जलमय झाला. भंडारा शहरातील अनेक